जिंदाबाद जिंदाबाद,
स्वातंत्र्य लोकशाही समाजवाद जिंदाबाद, sfi जिंदाबाद, sfi जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही, अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
सर्व शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना शून्य रुपयात ऍडमिशन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
सर्व शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना शून्य रुपयात ऍडमिशन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे शिष्यवृत्ती आमच्या हक्काची, अरे शिष्यवृत्ती आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या मालकीची, नाही कुणाच्या मालकीची.
मित्रांनो, सर्वप्रथम सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आपण इथं सर्वजण जमलो. मित्रांनो, आज आपला निदर्शन करण्याचा हाच मुद्दा आहे की आपल्या सर्वांना शून्य रुपयात ऍडमिशन मिळायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती भेटते त्यांना मी तालुक्याचे सचिव सूरज भांबरे यांना विनंती करतो आपण प्रस्तावित मांडेल.
तर आज इथे आपण सर्व जमलो त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, आपण आज छत्रपती महाविद्यालय याच्या गेटवरती आपण निदर्शनं करत आहोत. तर याचं कारण म्हणजे आपल्याला शून्य रुपयात ॲडमिशन भेटावं, शिष्यवृत्तीधारक जे विद्यार्थी असतील त्यांना दहा रुपयात ॲडमिशन भेटावं यासाठी आपण हे निदर्शनं करतो. तर शासनाकडून आपल्याला शिष्यवृत्ती भेटली जाते, याचा लाभ विद्यार्थ्यांना भेटावा आणि त्यामुळे त्यामुळे आपण ही निदर्शनं केली आहेत. तर दहा तीन दोन हजार तेवीस तारखेला आपण घोडेगावला आपण संघर्ष करून आपल्याला घोडेगाव प्रकल्पामधून आपल्याला एक पत्र दिलं होतं. म्हणजे शासनाने जे शासना शासनाचे जे शिष्यवृत्ती संदर्भात निर्णय असतात त्यांनी आपल्याला पत्र दिलं होतं की जे शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहेत त्यांना शासनाकडून शिष्यवृत्ती येते, त्यांच्याकडून महाविद्यालयामध्ये कोणत्याही प्रकारची स्कॉलरशिप घेत कोणत्याही प्रकारची ॲडमिशन फी घेतली जावी नाही यासाठी त्यांनी आपल्याला एक पत्र दिलं होतं. त्या पत्राच्या अनुषंगाने आपण महाविद्यालयाशी चर्चा करून गेल्या गेल्या वर्षी आपण एक इथं कॉलेजवरती आंदोलन करून आपण ते आंदोलनानंतर आपण ते शून्य रुपयात ॲडमिशन सिनियरच्या विद्यार्थ्यांना मिळवून दिलं होतं. तर दहा रुपयात मित्रांनो सिनियरच्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होते. त्या त्यांनी आपल्याला अशी लेखी दिली होती की शिष्यवृत्तीला कॉलेजवाले जे जे छत्रपती महाविद्यालय प्राचार्य आणि त्यांचे जे व्यवस्था त्यांनी आपल्याला सात दोन हजार तेवीस रोजी आपल्याला लेखी आश्वासन दिलं होतं, लेखी दिली होती की आम्ही शिष्यवृत्तीधारक जे विद्यार्थी असतील, अनुसूचित जमातीच्या जातीचे विद्यार्थी असतील, त्यांच्याकडून आपण कोणत्याही प्रकारची शिष्यवृत्ती घेतली जाणार नाही जाणार नाही. तरी पण सिनियर विद्यार्थी असतील त्यांच्याकडून फी घेतली जात नाही, परंतु जे त्यांना नंतर वर्ष संपत आल्यावर त्यांना जर टी सी लागत असतील, त्यांचे जे डॉक्युमेंट घ्यायचे असतील ते त्याच्यानंतर त्यांच्याकडे फी मागितली जाते. ते कॉलेज डेव्हलपमेंट फी असेल, कॉलेज मेंटेनन्स फी असेल किंवा असं काही वेगवेगळ्या प्रकारची फी मागितली जाते. ज्युनियरच्या विद्यार्थ्यांकडून आपण त्यांच्या जर पावत्या बघितल्या तर त्याच्यावरती म्हणजे आपण शासन निर्णय जर बघितले त्याच्यावरती सर्व प्रकारची म्हणजे कॉलेज शुल्क असेल, कॉलेज डेव्हलपमेंट फी असेल, जिमखाना शुल्क असेल किंवा ग्रंथालय शुल्क असेल, विद्यार्थी विमा निधी असेल, अशा सोळा प्रकारच्या शुल्क आपल्याला शासनाकडून भेटलं जातं, आपल्याला शिष्यवृत्ती भेटली जाते. तरीसुद्धा हे कॉलेज प्रशासन आपल्याकडून आपल्या विद्यार्थ्यांकडून फी घेतली जाते. त्या त्या अनुषंगाने आपण आजचा हा निश आजचा हा निदर्शन आपण या ठिकाणी करत आहोत. तर आपल्याला या आजच्या याच्यातून मागणी अशी, आपल्याला जे कॉलेजमधले विविध प्रश्न असतील, म्हणजे काही जे आर्टच्या बिल्डिंग असतील, बाकीच्या जे वर्ग असतील ते वर्ग स्वच्छ खोल्या स्वच्छ नसतात, ते मच्छर झालेत, ते टॉयलेट बाथरूम आहेत ते स्वच्छ नसतात, किंवा पि पिण्याचं पाणी जे आपलं आहे ते व्यवस्थित स्वच्छ नसतं, फिल्टरचं नसतं. अशा अजून मुलींच्या मुलांच्या खूप साऱ्या अडचणी आहेत. आपल्याला म्हणजे या आपल्याला आपण कॉलेजकडे मागणी करतोय, सर्व विद्यार्थ्यांचे जे ज्युनियर असतील, सिनियर असतील, म्हणजे शिष्यवृत्तीधारक जे सर्व विद्यार्थी असतील त्यांना मोफत ॲडमिशन भेटावं यासाठी आपण इथं जमलो आहोत.
धन्यवाद सूरज. अ, त्यानंतर अक्षय गोडे आपल्याला अ, जिल्हा सचिव अक्षय गोडे आपल्याला मनोगत व्यक्त करतो.
अ, मित्रांनो, आज Student Federation of India Junnar तालुका समितीच्या वतीनं जे काही निदर्शनं त्यांना दिलं आहे, त्या निदर्शनाचं म्हणजे महत्त्वाचे कारण ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे का जे आपलं काय कॉलेज आहे त्याच्यामध्ये आपलं निदर्शन करण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या कॉलेजमध्ये काही बेसिक सुखसुविधा आहेत, म्हणजे पिण्याचं पाणी असेल, टॉयलेट बाथरूम सुविधा असेल, जे आपल्या काही वर्ग खोल्या आहेत त्या स्वच्छ आहेत का, आपल्या वर्गामध्ये व्यवस्थित ब्लॅकबोर्ड आहेत का, त्यानंतर फीचा जो विषय आहे, पण आपण जर कॉलेजला फी जर भरत असेल तर आपल्याला पिण्याचं स्वच्छ पाणी भेटलं पाहिजे, ही आपली प्रमुख आणि महत्त्वाची मागणी आहे. तर आपल्या कॉलेजमध्ये बघा कॉमर्स बिल्डिंगमध्ये एकच फिल्टर आहे, आर्ट बिल्डिंगला जर पाहिलं इकडे माझा फिल्टर नाही, सायन्स बिल्डिंगला इथे एक फिल्टर आहे, तेवढंच पण जर ते पाणी स्वच्छ असतं का, कधी कधी त्याला पाणी असतं का नाही, जे आपल्या टॉयलेट बाथरूम ते व्यवस्थित आहेत का नाही, त्याच्यानंतर आपल्या वर्गातले ब्लॅक बोर्ड असतील, आपल्याला बेंच ज्या असत्या आहेत त्या तुटलेल्या त्या त्या व्यवस्थित करण्यात यावं, व्यवस्थित ब्लॅक बोर्ड भेटला पाहिजे. ह्या ज्या काही महत्त्वाच्या ज्या काही मागण्या ज्या आपण कॉलेज प्रशासनानं आपल्याला त्या दिल्या पाहिजेत. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची मागणी म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती भेटते अशा सर्व विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश दिला पाहिजे. दोन हजार अठराचा शासन निर्णय आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती भेटते त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारची फी घेतली जाते, त्यांनी सोळा प्रकारच्या फी दिलेल्या आहेत. तर या फी आपण महाविद्यालयाने घेतल्या नाही पाहिजेत. पण महाविद्यालय काय करते, आपल्या जसं आपण आंदोलन केलं तर आपल्याला सांगतं की आम्ही कोणत्याही प्रकारच्या फी घेणार नाही. सुरुवातीला दहा रुपयामध्ये ऍडमिशन देतं आणि ज्यावेळेस त्याचं वर्ष संपत, ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांच्याकडनं दाखला शाळा सोडला दाखला असेल, मार्कलिस्ट आणला, त्यावेळेस महाविद्यालय काय म्हणते का तुमच्या एवढी फी पेंडिंग आहे, तुम्ही ती फी भरा, त्याशिवाय आम्ही तुमचे डॉक्युमेंट देणार नाही. तर हे दिखावेगिरी जे काय महाविद्यालय आपल्यासोबत करत आहे तर ती त्यांनी केली नाही पाहिजे. जर महाराष्ट्र शासनाचा निर्णय जर असेल का सर्व विद्यार्थ्यांना शासन मोफत प्रवेश दिला पाहिजे, त्यांनी दिला पाहिजे. तर महाविद्यालय तसं करत नाही. त्याच्यानंतर दोन हजार अठरा अजूनही शासन निर्णय काढला होता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने का ज्या काय सर्व ज्या मुली आहेत ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहेत अशा सर्व मुलींना पन्नास टक्क्यामध्ये मोफत ऍडमिशन म्हणजे पन्नास टक्के फी सवलत त्यांना दिली पाहिजे. त्याच्यानंतर जसं नवीन शैक्षणिक धोरण आलं त्याच्यामध्ये पण विद्यापीठाने दुरुस्त केल्या का मुलींचे जे काय व्यावसायिक शिक्षण घेण्याची संख्या ते मुलींच्या बद्दल छत्तीस टक्के, तर त्यांची ती संख्या वाढावी, मुलींचं शिक्षण घेण्याचं प्रमाण वाढावं यासाठी विद्यापीठांना आता दोन हजार पंचवीसमध्ये सात जुलैला आता त्या याच्यामध्ये शासन निर्णय काढले सात जूनला दोन हजार पंचवीसला का ज्या काय मुली शिक्षण घेतात त्यांच्याकडनं त्या कोणत्याही जाती धर्माचे असू द्या असं काही नाही, त्या मुलींना शंभर टक्के फी सवलत दिली पाहिजे असा विद्यापीठाचा धडधडीत शासन निर्णय असताना देखील आपल्या महाविद्यालयामध्ये सरसकट मुलींकडनं शिष्यवृत्ती म्हणजे ऍडमिशन फी घेतली जात आहे, तर ती घेतली नाही गेली पाहिजे. ही महाविद्यालयानं आमच्या अशा आम्ही आश्वासन करतो कॉलेज प्रशासनाला, जर तुम्ही ह्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती म्हणजे ऍडमिशन फी जर परत दिली नाही, ज्या ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही शिष्यवृत्ती घेतली ती जर तुम्ही जर परत जर दिली नाही तर आज आम्ही तांत्रिक स्वरूपात निदर्शन करतो. येणार काळात आम्ही महिनाभरामध्ये पूर्ण कॉलेजमध्ये आंदोलन करू. सर्व कॉलेज आम्ही कॉलेज प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही जर ज्या मुलींची जर प्रवेश फी परत जर दिली नाही तर आम्ही कॉलेज प्रशासनामध्ये आंदोलन करू. ज्या विद्यार्थ्यांकडून तुम्ही फी घेतली ती जर तुम्ही जर परत दिली नाही तर इथे आंदोलन मोठं कडक आंदोलन केलं जाईल आणि त्याचा जे परिणाम ते कॉलेज प्रशासनाला भोगावं लागतील. त्यामुळे आम्ही कॉलेज प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही ज्या काही विद्यार्थ्यांकडून फी घेतली तर ती फी तुम्ही परत करावी आणि इथून पुढे कोणत्याही प्रकारची विद्यार्थ्यांची फी तुम्ही अशा अडवणूक करणार नाही, त्यांना डॉक्युमेंट तुम्ही अडवणूक करणार नाही, हे तुम्हाला आम्ही आव्हान करतो. एवढं बोलून थांबतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.